कुडकुडत्या थंडीमध्ये पाहिजे अशी मस्त चमचमीत गावरान आणि गरमागरम अंडा करी आणि चुलीवर बनवलेली असेल तर याची चवच काही वेगळी लागते. याबरोबर पाहिजे चुलीवर खरपूस भाजलेली ज्वारीची भाकरी. काय म्हणून सांगू, असा भन्नाट बेत लागतो ना की हा बेत तुम्ही आयुष्यभर कधीच विसरणार नाही. एकदा नक्की करून बघा. चुलीची सोय असेल तर चुलीवर तर एकदा नक्की ट्राय करायलाच पाहिजे. एवढा चविष्ट लागतो की तुम्ही बोटे चाखत राहा. नक्की ट्राय करून बघा. सुरुवात करूया लगेच. तर इथे चूल पेटवून घ्यायची, यावर एक हंडी ठेवायची आहे. पातेलं ठेवलं तरीही चालेल. पातेलं लवकर काळं होतं म्हणून मी काळी हंडीच वापरलेली आहे. यामध्ये आता पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि अंडी उकळून घ्यायची. तुम्ही गॅसवर सुद्धा ही अंडी उकळून घेऊ शकता. आता मी चूल पेटवलेली होती त्यामुळे चुलीवरच मी अंडी उकळून घेते आहे. तर इथे मी 5 अंड्याची अंडा करी बनवते आहे. झाकण ठेवायचं आणि जेव्हापर्यंत अंड्यांना क्रॅक्स जात नाही तेव्हापर्यंत उकळून घ्यायची. जवळपास 10 ते 15 मिनिट लागतात. तर हाय फ्लेमवर अशा पद्धतीने उकळून घ्यायचं. बघू शकता अंड्यांना हलकीशी क्रॅक्स आलेली आहे. तर आता ही अंडी उकळून तयार झालेली आहे. यातलं गरम पाणी फेकून द्यायचं आणि यामध्ये गार पाणी घालायचं आणि लगेच अंडी सोलून घ्यायची. फार वेळपर्यंत पाण्यात राहू देऊ नका. आता आपण जे सुकं खोबरं आहे ते अर्धं घेतलेलं आहे आणि 2 सुके कांदे घेतलेले आहे. तर चुलीमध्येच असं भाजून घ्या. हा काळा मसाला आपण तयार करतो आहे आणि यामध्ये बनवलेली अंडा करी एकदा जो खाईल ना याची चव आयुष्यभर विसरणार नाही. एकदा या पद्धतीने करून बघा. तर खोबरं बघू शकता तुम्ही, वरून जरी काळं दिसत असलं तरी आतमधून हे खूप भाजलं जात नाही. बरेच जण मला विचारतात असं डायरेक्ट फ्लेमवर भाजल्यामुळे खूप जास्त कडू लागत असेल तर आतून हे कच्चंच असतं, फक्त वरून तुम्हाला भाजल्यासारखं दिसतं. याला एक स्मोकी फ्लेवर येतो, त्यामुळे जी आपण करी बनवतो ना त्याची चव खूप छान येते. तर अंड्यामधलं गरम पाणी फेकल्यानंतर यामध्ये गार पाणी घातलेलं आहे. अंडी जेव्हापर्यंत गार होते आहे तेव्हापर्यंत मसाल्याचं वाटण तयार करूया. पाट्याची सोय असेल तर पाट्यावर करू शकता. माझ्याकडे मिक्सर होतं तर मी मिक्सरमध्येच करून घेते आहे. सुकं खोबरं भाजलेलं होतं ते तुकडे करून घातलेलं आहे आणि हा खडा मसाला रेडीमेडच मिक्स करून विकत मिळालेला होता तो मी घालते आहे. तुम्ही वेगवेगळा घेत असाल तर यामध्ये कलमी घातलेली आहे, जिरे घातलेले आहे, मिरे आहे, मोठी वेलची घातलेली आहे, सोबतच जायपत्री घातलेली आहे आणि लवंग घातलेले आहे. तर वेगवेगळा घेत असाल तर हे खडे मसाले तुम्हाला घ्यायचे आहे. आणि जे तेजपान आहे ते आपण फोडणी जेव्हा करणार आहोत ना तेव्हा घालणार आहोत. तर हे मसाल्याबरोबर वाटायचं नाही, ते आपण वेगळं ठेवूया. तर आता सुरुवातीला आपण हे खोबरं जे आहे ते मिक्सरला फिरवून घेऊया, कारण खोबरं फिरवायला जास्त त्रास जातो, लवकर वाटलं जात नाही. म्हणून सुरुवातीला खोबरं असं वाटून घ्यायचं. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालते आहे, कारण जे खोबरं मी घेतलेलं होतं ना थोडं ओलसर येतं, लवकर वाटलं जात नव्हतं. आमच्या विदर्भामध्ये जेव्हा आम्ही नॉनव्हेजसाठी हा मसाला बनवतो ना तेव्हा अगदी कोरडं असलेलं सुकं खोबरं वापरतो, ज्यामधून तेल निघत असेल. तर जेव्हा आपण वाटण करतो ना तेव्हा खोबऱ्यामधून तेल सुटायला लागतं, पाणी घालण्याची गरज पडत नाही. तर त्याची जी ग्रेव्ही बनते ना ती खूप चविष्ट बनते. पण हे खोबरं थोडं ओलसर असल्यामुळे असं चरचरीत वाटण झालेलं आहे. यामध्ये कांदासुद्धा घालून परत एकदा वाटून घेतलेला आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता जी अंडी मी पाण्यामध्ये ठेवलेली होती ती सोलून घेते आहे. तर 5 मिनिट पाण्यामध्ये ठेवून मी सोलून घेतलेली होती, जास्त वेळ पाण्यामध्ये सोडलेली नव्हती.
कारण जास्त वेळ जर पाण्यामध्ये तुम्ही ठेवली ना तर याची साल जी असतात ती चिकटून पडतात आणि लवकर ही अंडी सोलल्या जात नाही. तर अंडी आपण सोलून घेऊया आणि त्यानंतर अंडा करी बनवायला घेऊया.
आता दुसरा येईल ना नंबर.
तर इथे बघू शकता सर्व अंडी सोलून झालेली आहे.
आता तू आता नंतरची.
तर ही अंडा करी आपण चुलीवर बनवतो आहे, त्यामुळे चुलीवर मी एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये शेंगदाणा तेल घालते आहे. शेंगदाणा तेलामध्ये कुठलंही नॉनव्हेज तुम्ही बनवा, खूप चविष्ट बनतं. यामध्ये आता थोडं जिरे घालायचं, तेजपान घालायचा, तुम्ही यावेळी कलमीसुद्धा घालू शकता आणि सोबतच लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचं केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. तर इथे आपण कांदा घातलेला नाही आहे, त्यामुळे लसूण आलं जळू शकतं. लगेच यामध्ये आपण वाटण घालून घेऊया, म्हणजे लसूण आलं जळणार नाही, करपणार नाही. आणि हे वाटण आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. तर चुलीवर खूप जास्त जाळ लागत असेल तर लाकडे कमी करा आणि जाळ थोडा कमी करूनच नंतर मग हे वाटण परता, नाहीतर हे जळू शकतं, कारण आपण याला याआधीच भाजून घेतलेलं होतं. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही तिखटचं प्रमाण भाजीमध्ये किती घालता त्यानुसार तुम्हाला इथे तिखट वापरायचं आहे. तर इथे मी 2.5 चमचे घातलेलं आहे. हे पॅकेटचं असल्यामुळे तिखट जास्त नाही आहे म्हणून जास्त घातलेलं आहे. तिखट जास्त घातलेलं असेल तर इथे धनेपूड जास्त घाला, 2 चमचे धनेपूड घालायचं, 1 चमचा हळदी पावडर घालायचं, सोबतच साठवणीचा मसाला घालते आहे. मीठ मसाला असेल तर तो घालू शकता किंवा चिकन मसाला असेल तर तोही खूप छान लागतो अंडा करीला. आणि सोबतच थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे.
कशाला?
तर हे जे वाटण आहे आपल्याला हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि याला छान कडेने तेल सुटायला लागेल.
बसायला काहीच नाही शोभू इथे.
तर मसाले जेव्हापर्यंत व्यवस्थित शिजल्या जात नाही तेव्हापर्यंत आपल्याला यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही आहे. थोडं पाणी सुरुवातीला घालायचं, मसाला व्यवस्थित इथे परतल्या गेला नंतरच आपल्याला यामध्ये जास्तीचं पाणी घालायचं आहे. तर परत 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर इथे पाणी बघू शकता तुम्ही, अगदी थोडं घातलेलं आहे. यापेक्षाही पातळ आपल्याला ही अंडाकरी बनवायची आहे. आमच्या विदर्भामध्ये जी अंडाकरी बनवल्या जाते ती खूप पातळ असते आणि झणझणीत असते. तर सुरुवातीला मी थोडी दाटसर ग्रेव्ही ठेवलेली आहे, यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हा जो मसाला आहे आपण अंडी घालून शिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अंडी टोचून घेऊ शकता. जो काटेरी चमचा असतो त्यांनी याला थोडं टोचून घ्यायचं आणि नंतर घातलं तरीही चालेल. मी तशीच घालते आहे. किंवा काही जणांना अंडी फ्राय केलेली आवडतात तर तुम्ही फ्राय करून यामध्ये घालू शकता. माझ्या घरी कुणाला फ्राय केलेली अंडी आवडत नाही म्हणून मी फ्राय न करताच घालते.
तसंही विदर्भीय पद्धतीने जी अंडाकरी बनवल्या जाते त्या अंडाकरीमध्ये अशी फ्राय केलेली अंडी घातल्या जात नाही, तशीच घातल्या जातात. पण तुम्हाला जर फ्राय करायची असेल तर करू शकता. आता सर्व एकदा मिसळून झाल्यानंतर थोडी कसुरी मेथी घालायची आणि झाकण ठेवायचं. जेव्हापर्यंत मस्त कडेने तेल सुटत नाही, मंद आचेवर शिजवून घ्यायचं. तर मध्ये मध्ये परतत राहून शिजवायचं आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. तर बघू शकता कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं, जे खोबरं मी वापरलेलं आहे ते थोडं ओलसर होतं, पूर्णपणे कोरडं झालेलं नव्हतं. आमच्या विदर्भामध्ये जे अंडा करी बनवल्या जाते किंवा नॉनव्हेजसाठी जे खोबरं वापरलं जातं ते पूर्णपणे कोरडं असलेलं, भरपूर तेल असलेलं वापरलं जातं. आणि वाटत असताना पाणी घातलं जात नाही, जेव्हापर्यंत त्या खोबऱ्याला तेल सुटत नाही तेव्हापर्यंत ते खोबरं वाटलं जातं. तशाही पद्धतीने मी अंडा करी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक नक्की शेअर करेल. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. तर गरमच पाणी घालायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही लवकर तयार होते आणि चविष्टही बनते आणि याला तवंगही खूप छान येतो. आता जवळपास 25 ते 30 मिनिटं म्हणजे अर्ध्या तासासाठी तरी अगदी मंद आचेवर ठेवायचं किंवा कोळशाची सोय असेल तर कोळशावर याला अर्धा ते 1 तास जरी ठेवलं ना तरी खूप मस्त चव येते. आणि अजून जर तुम्हाला चव वाढवायची असेल, तुम्ही अंडा करी बनवत असाल किंवा कुठल्याही नॉनव्हेजचं एक सिक्रेट तुम्हाला सांगते, सकाळी बनवून ठेवा आणि रात्री जेवण करा. खूप मस्त टेस्ट येते. त्याचे जे फ्लेवर्स असतात, त्या मसाल्यांची जी चव असते ती कितीतरी पटीने वाढते. तुम्ही ही ट्रिक ट्राय करून बघा. तुम्हाला ही चमचमीत विदर्भीय पद्धतीने बनवलेली गावरान अंडाकरीची रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.